श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा मार्च गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे होळी किंवा यालाच आपण फाल्गुन पौर्णिमा किंवा हुताशिनी पौर्णिमा या नावाने देखील ओळखत असतो. या दिवशी आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी सोबतच नृसिंह भगवान जे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत त्यांची उपासना करत असतो. होळीचा जो दिवस असतो तर तो आपल्या घरातील जे काही इडापिडा, वाईट दोष, बाधा, नकारात्मकता आहे तर ते संपवण्यासाठी खूप प्रभावी असा मानला जातो. होळीच्या दिवशी अनेक प्रकारची जी तंत्रमंत्र करणारी लोकं असतात तर ती या दिवशी रात्री साधना करतात आणि त्यांच्या शक्तीमध्ये वाढ करून घेतात. पण आपण सर्वसामान्य जे लोकं आहोत ना तर ते आपल्या घरातील सर्व जे काही दोष, इडापिडा आहे तर ते संपवण्यासाठी ह्या रात्रीचा उपयोग करून घेत असतो. तर उद्या होळी म्हणजे हुताशिनी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला याच झाडाचं एक पान सकाळी आपल्या घरामध्ये तोडून आणायचं आहे आणि यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील जो काही शत्रू आहे तर तो शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावरती आणि तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरांमध्ये सत्यनारायण देखील केलं जातं. त्यामुळे तुम्ही जर करत असाल पौर्णिमेचं सत्यनारायण तर तुम्हाला ते उद्याच म्हणजेच गुरुवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर उद्या गुरुवार म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसणार आहोत त्यावेळेस त्या फरशीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपल्या मुलांवरनं काही वस्तू ओवाळून टाकायची आहे, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, तोही व्हिडिओ चेक करा. उंबरठ्यावरती तुम्हाला छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी तुम्हाला काढायची आहे आणि त्याचबरोबर उंबरठ्याला तुम्हाला म्हणजेच मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. ज्यावेळेस आपण आपले देव स्वच्छ करणार आहोत ना तर देव स्वच्छ करत असताना पंचामृत तुम्हाला तयार करायचं आहे आणि त्या पंचामृताच्या साहाय्याने तुम्हाला तुमचे देव स्वच्छ करायचे आहे, जेणेकरून जर देवांना काही नजर वगैरे लागलेली असेल तर ती नजर निघून जाईल. या सर्व गोष्टी तुम्हाला उद्या होळीच्या दिवशी करायच्या आहे. आणि आपल्या घराची ज्या वेळेस आपण नजर काढणार आहोत तर ती नजर तुम्हाला काळ्या तिळाने काढायची आहे आणि हे काळे तीळ तुम्हाला होळीमध्ये जाळून टाकायचे आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी उद्या होळीच्या दिवशी आपल्याला करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, कशासाठी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि या झाडा झुडपांमध्ये साक्षात दैवी शक्ती ज्या आहे तर त्या निवास करत असतात.
ज्यावेळेस या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जी सकारात्मक लहरी असतात, सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या कार्यरत असतात आणि त्या ऊर्जेचा मग आपल्याला फायदा होत असतो ज्यावेळेस आपण हे उपाय करत असतो. काय होतं, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. कुठे ना कुठे अनेक प्रकारच्या अडचणी, संकटे आणि दुःखांचा आपल्याला सामना करावा लागतो. अनेक प्रकारचे विघ्न आपल्याला प्रत्येक कामामध्ये येत असतात. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या शारीरिक असेल, मानसिक असेल, त्या इच्छा आपल्या अपूर्ण असतात. आणि ह्या ज्या वेळेस ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात हे जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्या उपायांचा जो फायदा आहे तर तो होत असतो. गुरुवार हा जो दिवस आहे तर तो भगवान विष्णूंसाठी समर्पित असतो आणि माता लक्ष्मीसाठी देखील. त्याचबरोबर उद्या खूप छान संयोग देखील आहे बघा. गुरुवार, होळी, हुताशिनी पौर्णिमा खूप प्रभावी दिवस आणि खूप प्रभावी या दिवशी जे काही योग आहे तर ते तयार झालेले आहे. या प्रभावी योगांमध्ये ज्यावेळेस आपण हे उपाय करू नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहे तर ते दूर होतील. जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय तरी तुम्हाला त्या कष्टाचं, मेहनतीचं चीज मिळत नसेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबलेली असेल, खूप तुम्हाला जर अनेक कामांमध्ये अडचण येत असेल, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, आर्थिक संकटांचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, नवरा बायकोमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, सतत घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा तुम्हाला जर प्रभाव जाणवत असेल, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती संबंधित जर तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये इच्छा असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे तुम्हाला, उद्या होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची घरातील जी देवपूजा असते तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्या किंवा ताटामध्ये एक छान दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचा असावा. तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्हाला जे गाईचं दूध असतं तर ते टाकायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ, त्याचबरोबर थोडीशी साखर, थोडीशी हळद टाकायची आहे. आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल, म्हणजे ज्याला आपण औदुंबर म्हणत असतो, तर त्या उंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उंबराच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात. सर्वांनाच माहीत आहे की ज्या वेळेस भगवान विष्णूंनी नृसिंह अवतार घेतला होता त्यावेळेस त्यांच्या नखांना खूप जळजळ झाली होती आणि त्यानंतर त्यांनी आणि ती जळजळ थांबवण्यासाठी त्यांनी उंबराच्याच झाडामध्ये ही नखं आपली खुपसली होती आणि त्यानंतर त्यांची जळजळ जी आहे तर ती शांत झाली होती. तर ह्याच उंबराच्या झाडाचा तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तिथे हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्या झाडाखाली तुम्हाला पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. उंबराच्या झाडाच्या तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा ज जप करत राहायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याच उंबराच्या झाडाखाली बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामचं एकदा पठण करायचं आहे आणि उंबराच्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून तुमच्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. मग ती इच्छा तुमची जर नोकरी प्राप्ती असेल तर तुम्ही नोकरी प्राप्ती लिहा, कर्जमुक्ती लिहा, धनप्राप्ती लिहा, अशी तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे आणि नंतर हे पान तुम्हाला देवघरामध्ये संध्याकाळपर्यंत ठेवायचं आहे. एक चार ते पाच वाजेपर्यंत ठेवू शकता आणि पाच नंतर तुम्हाला हे पान उचलायचं आहे. नंतर तुम्हाला हे पान घेऊन तुम परत तुम्ही त्याच झाडाखाली जायचं आहे ज्या झाडाचं तुम्ही हे पान तोडून आणलेलं होतं. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक खड्डा करायचा आहे त्याच झाडाखाली आणि तिथे हे पान तुम्हाला पुरायचं आहे. त्यावरती परत एक तांब्याभर पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जी इच्छा लिहिलेली होती तीच इच्छा परत तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशा स्वरूपामध्ये तुम्हाला ती इच्छा व्यक्त करायची आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही. आपले हातपाय घरी आल्यानंतर स्वच्छ धुवायचे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.